एका जंगलात एक कावळा राहत होता. आपला दिवस आनंदानं आणि सुखानं घालवत तो आयुष्य काढत होता. आपण अत्यंत सुखी आहोत असे त्याला वाटायचं आणि त्याच आनंदात तो जगत राहत होता. एक दिवस जंगलातल्या तळ्याकाठी बसला असताना त्याला त्या तळ्यात पोहत असलेला एक राजहंस दिसला. तो पांढरा शुभ्र आणि डौलदार पक्षी पाहून तो थोडा हिरमुसला आणि विचार करायला लागला, अरे अरे मित्र, असा काळा कुळकुळीत एकदम आणि हा पक्षी एकदम शुभ्र, खरंच खरंच हा जगातला सर्वात सुखी पक्षी असणार आहे. आणि मी उगाचच मला सुखी समजत होतो. नाही, मी सुखी, तो खरा सुखी आहे. असा विचार करत तो त्या राजहंसाकडे गेला आणि त्याला आपल्या त्या भावना बोलून दाखवल्या. तो राजहंस सुद्धा म्हणाला, अरे खरं आहे रे मित्रा, खरं आहे तुझं. मीही असं समजत होतो, पण एके दिवशी ना मी एका पोपटाला पाहिलं. मला एक रंग आहे, पण त्याला दोन रंग होते. खरंच तो माझ्यापेक्षा सुखी असणार आहे. हा. मग हा कावळा पोपटाच्या शोधात निघाला. एका पोपटाला गाठून त्यानं सगळी कथा ऐकवली. तो पोपट हसत म्हणाला, हा अरे माझाही समज असाच होता बाबा. मी स्वतःला खरंच सुखी समजत होतो. अरे पण एके दिवशी ना मी एका मोराला पाहिलं आणि मग मला जाणवलं तो सगळ्यात सुखी पक्षी आहे या पृथ्वीवर, कारण त्याच्या अंगावर ना अगणित रंग आहेत. हे ऐकून कावळा अजून संभ्रमित झाला आणि मोराच्या शोधात निघाला. एका प्राणी संग्रहालयात एका पिंजऱ्यात त्याला एक मोर दिसला. शेकडो लोक त्याच्या भोवती गोळा होऊन त्याचं गुणगान करत होते. आता कावळ्याला खात्री पडली, हा हा जगातला सर्वात सुखी पक्षी आहे. काही वेळानं सगळे लोक निघून गेल्यावर हा त्याच्या पिंजऱ्याजवळ गेला आणि आतापर्यंत झालेला सगळा घटनाक्रम त्याला ऐकवला आणि म्हणाला, मयूरराज, आपण खरंच खूप सुंदर आहात. रोज हजारो लोक तुम्हाला पाहायला येतात आणि मग तुमची स्तुती करतात. मला मात्र कुठं गेलं की हुसकावून लावतात. पण आपण सगळ्यात सुखी पक्षी आहात या भूतलावावर, खरंय ना? तो मोर खिन्नपणे हसत म्हणाला, हा, मलाही सगळ्यात सुंदर आणि सुखी पक्षी असल्याचा अभिमान होता. पण मित्रा, खरं सांगू, अरे माझ्या या सौंदर्यामुळं मी या पिंजऱ्यात अडकलोय. सगळं प्राणी संग्रहालय फिरून बघ, तुला ना तुला इथं सगळे पक्षी दिसतील पिंजऱ्यात, पण कावळा ना कावळा नाही कुठं दिसणार तुला. आणि त्यामुळे मी असा निष्कर्ष काढतोय सध्या की बाबा कावळा हा सर्वात सुखी पक्षी आहे, कारण तो त्याच्या मर्जीनं कुठेही उडू शकतोय, कुठेही जाऊ शकतोय, जीवनाचा आनंद घेऊ शकतोय. आणि म्हणून तू खरा सुखी आहे रे, आम्ही नाही. श्रोते हो, आपण नेहमी समजत असतो की आपले नातेवाईक, आपले मित्र, आपले सहकारी, आजूबाजूचे लोक ही जास्त सुखी आहेत आपल्यापेक्षा, पण प्रत्यक्षात काही वेगळंच असतं. भला उसकी कमीज मेरी कमीज से सफेद कैसी, या प्रश्नाचं उत्तर शोधतच आपली जिंदगी चालली. श्रोते हो, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या परीनं दुःख आहे आणि सुख सुद्धा आहे. त्यांच्या नशिबावर आपलं नशीब घासत बसून उपयोग नसतोय. आपलं सुख कशात आहे हे आपण शोधायचं आणि ते वाढवत राहायचं. श्रोते हो, जगी सर्व सुखी असा कोण आहे? विचारी म्हणा, तूच शोधून पाहे.